त्याच्यामुळे पण आज आलात आपण आणि ज्या विश्वासाच्या नात्याने पुढचे एक वर्ष आपण एकत्र काम करणार आहोत, तो अनुभव आमच्यासाठी हा आनंदाचाच असतो, तो तुमच्यासाठी आनंदाचा होईल एवढीच अपेक्षा करते. आणि एका चांगल्या नात्याची सुरुवात आज इथूनपासून होत आहे, त्या नात्याशी आम्ही तुमच्याकडून कटिबद्ध राहू. पुन्हा एकदा पालकांचेही आल्याबद्दल मनपूर्वक आभार मानते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद ताई, आपले खूप खूप आभार. आदरणीय साहेबांचं ऑडिटोरियममध्ये आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया. सर, एका ध्वनी चित्रफितीच्या माध्यमातून आपण मागील दोन वर्षाचा आढावा घेणार आहोत.
Inspiration to excellence.
देशाच्या विकासात महाराष्ट्र नेहमीच मोलाची भूमिका बजावत आहे. विविध क्षेत्रात नेतृत्व करणारी गुणवंत तरुणांची फौज महाराष्ट्र देतो. देशाच्या विकासात महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा आहे तो या गुणवंतांच्या कर्तबगारीमुळेच. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब यांनी समाजकारणाचं आदर्श उदाहरण पुढील पिढ्यांसमोर ठेवलं. देशाच्या विकासासाठी महाराष्ट्रातील गुणवंतांना सज्ज करण्याचं खूप मोठं काम केलं. चव्हाण साहेबांचा समाजकारणाचा हा वसा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय सुप्रियाताई सुळे आणि सहकारी यांनी पुढे सुरू ठेवला. याचाच एक भाग म्हणून सुप्रियाताईंच्या संकल्पनेतून देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सहस्त्र चंद्र दर्शनाच्या निमित्ताने दोन हजार एकवीस साली शरद पवार इन्स्पायर फेलोशिपची सुरुवात करण्यात आली. या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांच्या दैदिप्यमान कारकिर्दीला सलाम करण्यात आला. देशाच्या विकासात अतिशय सक्रियपणे सहभाग घेणारा गुणवंत कर्तबगार मराठी तरुणांचा टक्का वाढावा, त्यांना स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य मिळावं या उद्देशाने चव्हाण सेंटरच्या वतीने कृषी, साहित्य आणि शिक्षण या तीन महत्त्वाच्या क्षेत्रात फेलोशिप सुरू करण्यात आली. कृषी क्षेत्रातील मूलभूत संशोधनाला वाव मिळावा, तरुण तरुणींना नेतृत्व करण्याची संधी मिळावी या उद्देशाने Sharad Pawar inspire fellowship in agriculture सुरू करण्यात आली आहे. साहित्य क्षेत्रातील उदयोन्मुख गुणी लेखकांसाठी Sharad Pawar inspire fellowship in literature, तर शिक्षण क्षेत्रातील प्रयोगशील शिक्षकांसाठी Sharad Pawar inspire fellowship in education he fellowship देण्यात येते. कृषी, साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील या फेलोशिपसाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि पारदर्शक आहे. यासाठी राज्यभरातून अर्ज आणि प्रस्ताव सादर केले जातात. त्याला मिळणारा प्रतिसाद अभूतपूर्व असतो, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
दरवर्षीही उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावर्षी तीनही फेलोशिपसाठी एकूण तीन हजार त्रेसष्ट उमेदवारांनी नोंदणी करून चव्हाण सेंटरला प्रस्ताव पाठवले होते. कृषी, शिक्षण आणि साहित्य या तीनही फेलोशिपसाठी स्वतंत्र निवड समिती आहे. त्यांना ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांचं मार्गदर्शन आहे. आलेल्या प्रस्तावांचा अभ्यास साहित्य क्षेत्रासाठी प्राध्यापक डॉक्टर नितीन रिंढे आणि शिक्षण क्षेत्रासाठी विवेक सावंत व सहकारी काम पाहतात. ही तज्ज्ञ निवड समिती प्रत्येक प्रस्तावाचा काळजीपूर्वक अभ्यास करून निर्णय देते. त्यांनी या कामासाठी दिलेला वेळ, समर्पण मोलाचं आहे. त्यांच्यामुळे आम्ही कृषीसाठी ऐंशी, साहित्यासाठी बारा आणि शिक्षणासाठी चाळीस अशा सर्वोत्कृष्ट फेलोंची निवड करू शकतो, हे कृतज्ञतापूर्वक नमूद करीत आहोत. प्रत्येक वर्षी निवड झालेल्या फेलोंची नावे W W W dot Sharad Pawar fellowship dot com या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. ज्या उद्देशाने ही फेलोशिप सुरू करण्यात आली तो उद्देश सफल होत असल्याचं समाधान आहे. साहित्य क्षेत्रातील फेलो असीम चाफळकर यांचं जनुक कोशशास्त्र, मृदुगंधा दीक्षित यांचं करुणापटो आणि प्रदीप कोकरे यांचं खोल खोल दुष्काळ डोळे ही पुस्तकं वाचकांच्या पसंतीस उतरत आहेत. यासह शिक्षण क्षेत्रातील फेलोंच्या.
मागील वर्षीच्या कृषी विभागातील फेलोजचं हे उत्पाद आहे.
हा सभागृहात असलेल्या सगळ्या फेलोजसाठी आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मेंटॉरसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. मी मगाचपासून विचार करत होतो की शरद पवार इंस्पायर फेलोशिप, a journey from inspiration to excellence excellence हा प्रवास आहे. It's a dynamic concept. He journey आहे आणि आज.